या ठिकाणी आपल्याला माहीत असेल, नुकतंच राज्याचे मोठे नेते शरद पवार यांनी त्यांचा उघडपणे जरांगे पाटील यांच्या मागणीला पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे राज्यातला पन्नास ते साठ टक्के ओबीसी बांधव हा अतिशय संतापलेला आहे. ज्या ज्या ओबीसी बहुजनांच्या बा जीवावर शरद पवारांनी आत्तापर्यंत राजकारण केलं, त्यांनी ओबीसी बहुजनांच्या मुला लेकरांच्या भवितव्यावर, त्यांच्या नरड्यावर पाय दिला, अशी प्रतिक्रिया आमची या ठिकाणी झालेली आहे. आणि त्याच्यामुळं ओबीसी बहुजनांच्या वतीने त्या ठिकाणी आम्ही शरद पवारांचा तीव्र निषेध करतो. आणि येणाऱ्या काळामध्ये ओबीसी बहुजन समाज हा बिलकुल कुठल्याही परिस्थितीमध्ये शरद पवार व त्यांच्या पक्षाला मतदान करणार नाही. आणि त्याचबरोबर त्यांच्यासोबत महाविकास आघाडीत असणारे उद्धव ठाकरे गट आणि काँग्रेस यांनीसुद्धा भूमिका स्पष्ट करावी. त्यांचीसुद्धा भूमिका जर जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्याचीच असेल किंवा शरद पवारांबद्दल त्यांनी कुठलंही वक्तव्य करणार नसतील, तर आम्ही उघडपणे महाविकास आघाडीच्या संपूर्ण आघाडीच्या विरोधात जाऊन ओबीसी समाजाने राज्यातल्या त्यांना मतदान करू नये असं आम्ही आवाहन करणार.